मैत्रिणींनो, मकर संक्रांत जवळ येत आहे आणि आपल्याला प्रश्न पडला असेल की संक्रांतीसाठी उखाणा कोणता घ्यायला हवा. तर चला आपण बघूया मकर संक्रांती स्पेशल छोटे छोटे आणि लेटेस्ट उखाणे. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते TilGul. गुळानी येते तिळाला गोडी, गुळानी येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज, तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग, आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग, राव हवेत मला सात जन्मासाठी संग. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांती आहे आज. गोकुळासारखं सासर सारे कशी हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तर मग मैत्रिणींनो, हे उखाणे तुम्हाला कसे वाटले? यापैकी कोणता उखाणा तुम्हाला जास्त छान वाटला तो मला कमेंटमध्ये पाठवा. संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.